ठाणे महानगरपालिकेने केली आठशे दहा कोटी रुपयांच्या विक्रमी मालमत्ता कराची वसुली. ठाणे महापालिकेने सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये आठशे दहा कोटी रुपये इतका विक्रमी मालमत्ता कर संकलित केला आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता आठशे पन्नास कोटी रुपये एवढा मालमत्ता कर संकलनासाठी अर्थसंकल्पीय उद्दिष्ट देण्यात आले होते. या उद्दिष्टाच्या पंच्याण्णव टक्के एवढा मालमत्ता कर संकलित करण्यात महापालिकेस यश मिळाले आहे. ठाणे महापालिका क्षेत्रातील करदात्यांनी दिलेल्या या प्रतिसादाबद्दल महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी करदात्यांचे आभार मानले आहेत. तसेच, कर वसुलीसाठी केलेले नियोजनबद्ध प्रयत्न आणि नागरिकांनी त्यासाठी निवडलेले डिजिटल पर्याय यातून कर वसुलीची प्रक्रिया सोपी झाली. नव्या आर्थिक वर्षाकरिता देण्यात आलेले अर्थसंकल्पीय उद्दिष्ट गाठण्याकरिता मालमत्ता कर विभागाकडून अशाप्रकारेच नियोजनबद्ध प्रयत्न केले जातील, असा विश्वासही आयुक्त राव यांनी व्यक्त केला आहे. सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षामध्ये सातशे दोन कोटी रुपये एवढ्या मालमत्ता कराचे संकलन झाले होते. मागील वर्षाच्या तुलनेत ठाणे महापालिकेने एकशे आठ कोटी रुपये इतका अधिक मालमत्ता कर वसूल केला आहे.